आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सॅनफ्लोरिश इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा उद्घाटन सोहळा दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यानिमित्त विलासपूर गोडोली या ठिकाणचे नवनिर्वाचित नगरसेवक फिरोजभाई पठाण आणि सीए संदीप सुतार साहेब या दोघांनी रिबीन कापून आणि नारळ फोडून कंपनीचे उद्घाटन केले. यावेळेस फिरोजभाई पठाण यांनी शुभेच्छा देताना म्हणाले, या कंपनीसाठी मी सर्वतोपरी मदत करीन, तसेच व्यवसाय वाढीसाठी मार्गदर्शन करीन. तसेच सीए संदीप सुतार सर म्हणाले, एकही रुपयाचे कर्ज न घेता या कंपनीने जावली तालुक्यामध्ये खूप सुंदर व्यवसाय केला. अंडी व्यवसाय असेल, अगरबत्ती व्यवसाय असेल, सर्वत्र आपल्या व्यवसायाची ख्याती बाजारपेठेमध्ये उमटवली आणि सातारा शहरांमध्ये आपलं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. अशीच व्यावसायिक गती अधिक प्रभावीपणे त्यांना प्राप्त होईल अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. तसेच या कार्यक्रम प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव योगेश कांबळे, वालुथ गावचे पोलीस पाटील अभिजित भोसले, निलेकिडगाव येथील यशवंत इलेक्ट्रिक कंपनीचे मालक सूरज जाधव, गणेश नगर येथील कर्तव्यदक्ष नागरिक पंकज शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कंपनीचे डायरेक्टर नीलम भिंताडे आणि मनोज भिंताडे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले आणि सर्व कामगारांना सकारात्मक ऊर्जेने व्यवसाय वाढवा यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत असे सांगितले. परदेशातून अरुणजी भिंताडे यांनी संपूर्ण टीमला शुभेच्छा दिल्या. अशाच अनेक ब्रांच जिल्हास्तरात यशस्वी करून कंपनीच्या व्यवसायाचा विस्तार व्हावा या उद्देशाने मार्गदर्शन केले. कंपनीचे जनरल मॅनेजर रोहन भोसले यांनी मला दिलेल्या जबाबदारीला मी सार्थपणे यशस्वी करीन असे अनुमोदन केले आणि कंपनीच्या शाखेची गणेश पूजा आणि उद्घाटनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. आक्रोश मराठी न्यूजसाठी उपसंपादक मोहन खुडे.